नमस्कार मंडळी. समर्थांचे वाङ्मय म्हणजे सोन्याची खाण आहे असे विनोबा म्हणतात. याचा अर्थ असा की त्यांच्या लिखाणात खूप मौल्यवान विचार आहेत. मनाचे श्लोकही असेच आहेत. यात जीवन कसे जगावे, चांगले गुण कसे वाढवावे, वाईट सवयी कशा सोडाव्या हे शिकवले आहे. शब्द मात्र साधे, सोपे आणि सुमधुर आहेत. हे श्लोक मन शुद्ध करतात. आपल्यातले दोष म्हणजे राग, मत्सर, आळस, अहंकार, अभिमान या गोष्टी ओळखायला आणि टाळायला मदत करतात. मग हळूहळू माणूस भक्तिमार्गावर चालायला लागतो. त्याची श्रद्धा वाढते, विश्वास वाढतो आणि मग खरी भक्ती सुरू होते. पाहू रामदास स्वामी मनाच्या श्लोकांत नेमके काय सांगतात. अर्थात सुरुवातीला गणेश वंदन आहे. गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा. समर्थांनी गणेशाला गणाधीश म्हटले आहे. बुद्धिमत्ता, शौर्य, सामर्थ्य, धैर्य अशा गुणांचा, 14 विद्या आणि 64 कलांचा तो अधिपती आहे, म्हणून तो गणाधीश आहे. गणांचा म्हणजे समूहाचा पती म्हणजे गणपती आणि सर्व गुणांचा ईश म्हणजे गणेश. मनाचे श्लोक लिहिण्यापूर्वी समर्थांनी श्री गणेशाला वंदन केले आहे. कोणतेही काम करण्यापूर्वी आणि कोणत्याही पूजेच्या आरंभी श्री गणेशाची पूजा करतात. याची एक कथा आहे. एकदा कार्तिकेय आणि गणपती यांच्यामध्ये पृथ्वी प्रदक्षिणेची स्पर्धा लागली. कार्तिकेय आपल्या वाहनावर म्हणजे मयुरावर बसून लगेच पृथ्वी प्रदक्षिणेला निघाला. गणपती मात्र शांत होता. पृथ्वी म्हणजे माता. बुद्धिमान गणपतीने आपल्या माता पित्यांना प्रदक्षिणा घातली आणि स्पर्धा सहज जिंकली. शंकर आणि पार्वती प्रसन्न झाले. त्यांनी गणपतीला पूजेत अग्रस्थान मिळण्याचा वर दिला. तेव्हापासून कोणत्याही कार्याच्या आरंभी गणेश पूजन होते. त्यामुळे कार्य निर्विघ्नपणे पार पडते.
समर्थांनी मनाचे श्लोक लिहिण्याचे कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी श्री गणेशाला वंदन केले आहे. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. मुळारंभ म्हणजे सृष्टीची मूळ सुरुवात, ती निर्गुण ब्रह्मातून झाली. निर्गुण म्हणजे सर्वव्यापी, निराकार, आकार नसलेला, पण तो सर्वत्र आहे. त्याला आपण चैतन्य, परमात्मा म्हणतो. सगुण म्हणजे चांगल्या गुणांनी युक्त, साकार, आकार असलेला देव म्हणजे कोण, तर जसे श्रीराम किंवा श्रीकृष्ण यांना आपण सगुण म्हणतो. सगुण निर्गुण हे वेगळे नाही, एकाच परमात्म्याचे दोन पैलू आहेत. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना सुद्धा याच आरंभीच्या तत्वाला नमस्कार केला आहे. ओम नमोची आध्या वेद प्रतिपाद्या. वेदांनी ज्याचं वर्णन केलं आहे त्या विश्वाच्या आरंभी जी शक्ती आहे, जे तत्व आहे, त्याला माझा नमस्कार. आता या निर्गुणातून सगुणात येणारे प्रारंभीचे ओंकार रूप श्री गणेशाचे आहे. संत तुकारामही हेच म्हणतात, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आणि समर्थही या मूळ तत्वाला म्हणजे श्री गणेशाला नमस्कार करतात. नमो शारदा मूळ चत्वार वाचा. समर्थ नंतर शारदा देवीला म्हणजे सरस्वतीला नमस्कार करतात. शारदा ही वाणीची देवी आहे. ती आपल्याला बोलण्याची, विचार मांडण्याची, शिकण्याची ताकद देते. वाणीचे चार प्रकार आहेत: परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी. आपण रोज वापरतो ती वाणी म्हणजे वैखरी, जी आपण तोंडाने बोलतो. मध्यमा म्हणजे मनातल्या मनात बोलणे, हळूच गुणगुणणे, ही कंठाशी जाणवते. पश्यंती म्हणजे जेव्हा आपण मनातून स्मरण करतो, म्हणजे नामस्मरणातला जप. आणि परा ही सर्वात सूक्ष्म वाणी. ही वाणी परमेश्वराशी जोडलेली असते, आपल्या आत्म्यातून उमटते. आपल्याला साधारण वाणीचा परिचय एवढाच असतो, कधी मनापासून बोलणे, कधी ओरडणे, कधी कंठ दाटून येणे. अजून पुढे म्हणजे सरस्वतीचा वरद असणारी वाणी किंवा हरहर महादेवच्या गर्जनेने वीरश्री संचारणारी वाणी. पण संत म्हणतात, खरी वाणी जी आत्म्यातून निघते. नामस्मरण करताना या चार वाणींचा उपयोग होतो. हळूहळू मन स्थिर होते आणि देवाशी एकरूप होते.
मनाच्या श्लोकांनी सांगितलेला मार्ग श्रीरामांकडे पोहोचवितो. हे अतिशय अवघड कार्य आहे. म्हणून या कार्याची सुरुवात करण्यापूर्वी समर्थ श्री गणेशाला आणि वाणीला प्रेरणा देणाऱ्या शारदेला विनयाने, भक्तिभावाने वंदन करतात. मनाचे श्लोक लिहिण्याचे कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी. गमो पंथ अनंत या राघवाचा. गमो म्हणजे जाऊ लागलो आहे, पंथ म्हणजे मार्ग, अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असा न संपणारा, म्हणजेच राघवाचा मार्ग. अनंताच्या स्वरूपात असलेल्या रामाच्या म्हणजे परमेश्वराच्या मार्गावर जावे हेच खरे सुख आहे. परमेश्वर हा आनंद, शांती आणि सुखाचा स्रोत आहे. त्याच्या मार्गावर चालले म्हणजे आपसूक या सर्व गुणांची, या सर्व गोष्टींची प्राप्ती होते. मनाचे श्लोक जीवन शिकवणारी मौल्यवान मार्गदर्शिका आहे. समर्थांचे ज्ञान हे स्वानुभवातून उमटलेले ज्ञान आहे. याचा आपल्याला पुढे प्रत्यय येईलच. तेव्हा भेटू पुढील भागात. जय जय रामकृष्ण हरी.